नमस्कार, मी bheemrao kadale patil. आज नवीन एक विषय घेऊन आलोय. म्हणजे काल सुप्रीम कोर्टानं म्हणजे BR Gavai यांनी सुप्रीमचा पदभार स्वीकारल्यानंतर पहिल्यांदाच एक निकाल दिला. नारायण राणे यांनी 1998 मध्ये जी जमीन बेकायदेशीरपणे एका बिल्डरला दिली होती सिटी, <clears throat> त्या बिल्डरच्या जागेस बाबत म्हणजे जे कोंढवा या ठिकाणची जी 30 एकर जागा आहे फॉरेस्ट विभागाची, वन विभागाची, ही जागा परस्पर बिल्डरला देण्यात आली. तर त्याबाबतची 2002 साली सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल झाली होती. तर त्याचा निकाल म्हणजे नारायण राणे यांना दणका आणि नारायण राणे यांना अटक होती का काय आता, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलेलो आहे. तर तो विषय काय होता नेमका, किती जमीन होती, कुठल्या बिल्डरने घेतली होती, त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करू. बघा, 1995 साली महायुतीचं सरकार सत्तेत आलं. महाराष्ट्रामध्ये मनोहर जोशी मुख्यमंत्री तर उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून गोपीनाथराव मुंडे हे झाले. महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ स्थापन झाले. या मंत्रिमंडळामध्ये नारायणराव राणे यांना महसूल मंत्रीपद मिळालं. परंतु नारायण राणे यांची जी कारकीर्द ही ठरली नेहमी वादग्रस्त ठरली. तसंच त्यांनी महसूल मंत्री असताना जे काय उद्योग केले त्याबाबतची याचिका बघा सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित होती. आणि भारताचे आता सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश म्हणून BR Gavai यांनी शपथ घेतली आणि शपथविधी झाल्या, शपथ घेतल्याच्या नंतरच पहिल्याच दिवशी त्यांनी या केसचा निकाल देऊन टाकला. आणि ह्या केसचा निकाल म्हणजे नारायण राणे आणि त्या काळच्या संबंधित अधिकाऱ्यांना एकदम झटकाच देऊन टाकला असंच म्हणता येईल. बघा, हे प्रकरण काय आहे नेमकं, तर बघा <clears throat> one विभागाचे म्हणजे फॉरेस्ट विभाग, ज्याला आपण वन विभाग, पुणे या ठिकाणचं कोंढवा या ठिकाणी वन विभागाची 30 एकर जमीन होती. ही जमीन <clears throat> एका चव्हाण व्यक्तीच्या नावावर, चव्हाण म्हणून एक व्यक्ती होता, या व्यक्तीच्या नावावरती ही जमीन करण्यात आली. म्हणजे त्याचा एक रुपयाही मोबदला वन विभागाने घेतला नाही, परंतु ही जमीन चव्हाण या व्यक्तीच्या नावाने करण्यात आली. तो शेती झोन होता त्या काळामध्ये. शेती झोन म्हणजे त्याचा झोन देखील बदललेले आहेत. बघा, शेती झोन, आर झोन कशा पद्धतीने केला. नंतर पुढे जाऊन या चव्हाण म्हणून व्यक्तीनं ही जमीन 2 कोटी रुपयाला त्या काळी बरं का 1998ला 2 कोटी रुपयाला रिच या कॉर्पोरेशन <clears throat> कोऑपरेटिव्ह सोसायटीला, हाऊसिंग सोसायटीला विकली. त्यानंतर बघा, या काळाचे जे महसूल आयुक्त होते राजीव अग्रवाल आणि पुण्याचे जिल्हाधिकारी होते विजय <clears throat> मठणकर म्हणून आणि वन विभागाचे आयुक्त होते अशोक खडसे. तर यांनी ही जमीन आकृ कृषक म्हणून जाहीर केली. त्यानंतर ही जी रिच सोसायटी आहे, या सोसायटीने या ठिकाणी 1500 फ्लॅट, 1550 फ्लॅट, म्हणजे आता तिथं त्याचं ते डिझाईन बनवलं ह्या 30 एकर जमीनवरती आणि याच्यावरती बिल्डिंगा उभा करण्याचं सगळं टक्चर तयार करण्यात आलं. आणि यामध्ये बघा, 1550 फ्लॅट, 3 हाऊस क्लब, 30 रो हाऊस बांधले, एक शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधलं. असा म्हणजे रहिवासी प्रकल्प या लोकांनी तयार केला. आता ही सोसायटी सिटी ग्रुपचे जे अध्यक्ष आहेत अनिरुद्ध देशपांडे, ऑक्सफोर्ड फोर्ड प्रॉपर्टीजचे अनिल शेवाळकर आणि रहेजा बिल्डर म्हणजे रहेजा ग्रुपचं जे अध्यक्ष आहे रहेजा बिल्डर, या तिघांनी मिळून हा संयुक्त हा प्रकल्प उभा करायचं ठरवलं. परंतु बघा, महाराष्ट्र शासनाची जमीन आहे, कशा पद्धतीनं लाटली गेली हे आपल्या वरच्या वर्णनामध्ये दिसलेलं आहे बघा. म्हणजे एकदम ही जमीन फुकट्यात चव्हाण म्हणून या माणसाच्या नावाने केली आणि त्या चव्हाणाने 2 कोटीत विकली एका ग्रुपला आणि हे तिघजण बिल्डर यामध्ये पार्टनर होते आणि यांचा हा मोठा प्रकल्प उभा करण्याचा मानस होता. परंतु बघा, आता काय सामाजिक कार्यकर्ते असतात, अनेक लोक असतात की बाबा शासनाचं फुकटच्या फकट हे लोक लाटतात, तर याला काहीतरी केलं पाहिजे आपण म्हणून लोकांनी बघा ह्याच्यावरती पर्याय म्हणून सुचवला. आणि काही लोक म्हणजे त्याच्या विरोधात सजग चेतना मंच आहे, म्हणजे सजग चेतना नागरिक मंच आहे. या मंचाने 2002 मध्ये सुप्रीम कोर्टामध्ये म्हणजे सर्वोच्च न्यायालयामध्ये ही केस दाखल केली की बाबा ही सरकारची जमीन आहे, वन विभागाची जमीन आहे आणि फुकट पद्धतीनं कशी लाटली गेली. त्यानंतर बघा, 2002 नंतर सुप्रीम म्हणजे कोर्ट जे आहे सर्वोच्च न्यायालय, या सर्वोच्च न्यायालयाने ही जमिनीची पाहणी करण्यासाठी एक समिती नेमली आणि समक्ष समिती येऊन त्या समितीने ह्या जमिनीची पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर मात्र महसूल मंत्री नारायण राणे आणि इतर जे अधिकारी होते या सगळ्यांच्या विरोधात <clears throat> कारवाई करावी अशी शिफारस केली होती. आता कारवाई करायची शिफारस केल्यानंतर बघा, ह्या सगळ्यांवर कारवाई होणं गरजेचं होतं, म्हणजे ह्यांच्यावरती गुन्हे दाखल करा आणि ह्यांना जेलात टाका असं सांगितलं होतं. परंतु बघा, त्या काळात असं काय झालं नाही. <clears throat> कारवाई फक्त अशोक खडसे म्हणजे वन विभागाचे जे आयुक्त होते त्यांच्यावरती झाली, एकट्याच माणसावरती कारवाई. आणि हे जे बाकीचे जे म्हणजे राजीव अग्रवाल विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी विजय मठणकर आणि नारायण राणे हे तिघजण मंडळी सुटली. यातून कारवाई फक्त या वानखेडेवरती झाली. आता त्यानंतर बघा शिफारस केली, त्यानंतर <clears throat> 2024 मध्ये देखील रेकॉर्ड म्हणजे शासकीय रेकॉर्डावरती फेरफार करणे म्हणजे खाडाखोड करणे, फेरफार करणे, शासकीय रेकॉर्ड मोडून तोडून टाकणे या बाबतीत CID कडे सदर प्रकरणाची चौकशी केली, त्यांनी देखील चौकशी केली, अहवाल सुप्रीम कोर्टाला गेला. आणि ज्यावेळेस सुप्रीम कोर्टाकडे ही केस चालली आणि त्यावेळेस सुप्रीम कोर्टाच्या सगळं लक्षात आलं, सगळा निकाल तयार झाला. आणि बघा, नवनियुक्त जे सरन्यायाधीश म्हणून BR Gavai बसलेले आहेत, यांनी हा निकाल काल देऊन टाकला. आता निकालामध्ये त्यांनी असं म्हटलं की हे वन विभागाची जमीन आहे, वन विभागाला राहू द्या, परंतु हे जे ज्यांनी कोणी हे केलेलं आहे, राजीव अग्रवाल असेल, विजय मठणकर असतील किंवा अशोक खडसे म्हणून असतील आणि याचे महसूल मंत्री जे होते नारायण राणे, या सगळ्यांवरती कारवाई करावी असा निकाल आहे. मग आता याच्यामध्ये बघा, नारायण राणेवरती देखील गुन्हा दाखल होऊन अटक होणार का, हा सगळ्यात मोठा आता प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणजे सुप्रीमो निकाल असा सुप्रीम कोर्टाने देऊन टाकलेला आहे. तर बघा कशा पद्धतीनं ही सरकारी जमीन लाटण्याचं पुढाऱ्यांचं धोरण आहे. अशी एकच जमीन नाही, महाराष्ट्रातल्या देशातल्या अनेक ठिकाणच्या जमिनी, महाराष्ट्रातल्या तर फार मोठ्या प्रमाणात जमिनी ह्या अशा पद्धतीनं या पुढाऱ्यांनी जे बिल्डर लोक आहेत या बिल्डरांना सोबत घेऊन लाटल्याचं आपल्याला एकंदरीत दिसतोय. आता ही जी जमीन लाटली, आता ह्या जमिनीमुळे बघा तुम्ही देशात हा निकाल गेलेला आहे आणि देशात जे पुढारी ह्या अशा जमिनी लाटतात ना, ह्याला मोठी चपराक आता अशा कारणामुळं बसणार आहे, हेच तेवढंच म्हणजे सत्य. आता इथून पुढे जमीन असं कोण लाटाय गेलं की सुप्रीम कोर्टाचा त्याला दाखला दिला जाईल आणि त्या जमीन त्याच्यावरती त्या पुढाऱ्यावरती कारवाई केली जाईल. तर आज बघा एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.